जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे अंगापूर वंदन येथे अंगाई देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या आदत हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या गटाला नेमकं काय घडले, बकासूर सेमीसाठी पात्र झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर व गरुडा गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 8मधून पळाले. तर मित्रांनो, आपण सर्वांनीच बघितलं आहे की आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व गरुडाची गाडी ही लॉबी टच झाली होती. त्यामुळे सर्वांनाच प्रश्न पडला होता की बकासूर आणि गरुडा गटपास झाले आहेत की नाहीत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की नियमानुसार लॉबी टचला निकाल देण्यात येतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर नंदीचा पाय दुसऱ्या तासामध्ये गेला तरच गाडी फॉल देण्यात येते. त्यामुळे आपल्या सर्वांच्या लाडका बकासूर व गरुडा गट पास झाले आहेत, कारण बकासूरची व गरुडाची गाडी लॉबी टच झाली होती. त्यामुळे बकासूर आणि गरुडा सेमीसाठी पात्र झाले आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.